नमस्कार मंडळी, सारा किचन रेसिपी मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मग तुम्ही पण नैवेद्याला काय बनवायचं ह्या विचारात पडला आहात का? तर तुमच्यासाठी मस्त साधी सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे रव्याची खीर. चला तर मग, आणि हा मार्गशीर्षचा दुसऱ्या गुरुवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तर चला तर मग बघूया रेसिपी काय आहे आणि साहित्य. इथे रव्याच्या खीरला लागणारं साहित्य तुम्हाला मी दाखवते. एक वाटी दूध घेतलेला आहे मोठी, पाव वाटी रवा घेतलाय, साखर चवीनुसार तुम्हाला जितकं गोड लागेल ते, खोबरं घेतलंय खिसलेलं, इथे मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे, इलायची पूड, जायफळ पूड घेतली आहे, इथे मी फ्लेवर येण्यासाठी केसर घेतले आणि चार चमचे तूप घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, एक वाटी रवा घेतलेला, तो आता मी चांगला खरपूस असा भाजून घेणार आहे. तुम्ही बघितलंच असेल, मी प्रसादाचा शिऱ्याची रेसिपी पण अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा आणि ट्राय करा. तसाच आपल्याला हा रवा चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तूप मी थोडासा रवा भाजत आला तर मग तूप टाकणार आहे. रवा आपल्याला सारखा हलवून घ्यायचा आहे, कारण की तो करपला पण नाही पाहिजे आणि एक सारखा भाजला पाहिजे. तुम्ही बघू शकता. आणि मी स्लो गॅसवर ठेवून रवा भाजत आहे, म्हणजे छान असा खरपूस भाजतो आणि सारखं त्याला हलवत राहायचं, नाही तर तो एका साईडला करपून जाणार. तर असा आपला रवा चांगला भाजायचा आहे. आता रवा आपला थोडा चांगला भाजून झालेला आहे. तर इथे मी हे तूप घेतलेलं चार चमचे आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि चांगला खरपूस असा होईपर्यंत, लालसर रंग येईपर्यंत रव्याला भाजणार आहे. बघू शकता आपला रवा आता लालसर आणि खरपूस असा भाजून झालेला आहे. तर हे ड्रायफ्रुट्स घेतलेले मी आता त्याच्यामध्ये भाजून घेणार आहे सगळे रव्याबरोबरच. आता चवीनुसार जितकं गोड पाहिजे तितकी मी साखर टाकणार आहे. आम्ही जास्त गोड नाही खात, जर मला वाटलंच तर मी परत साखर टाकेल. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे तर तुम्ही तुमच्या हिशोबाने साखर टाकू शकता. इथे मी खोबरं घेतलेलं दोन चमचे, ते पण त्याच्यामध्ये टाकणार आहे. इथे आपण दूध गरम करून घेतलेलं आहे बाजूला, तर त्याच्यामध्ये आता मी केसर टाकलेला आहे. केसर आता गरम दुधात चांगले भिजतील आणि दुधाला पण चांगला असा फ्लेवर येईल. आणि दूध आपल्याला गरम गरमच टाकायचे रव्यामध्ये, हळूहळू टाकायचे नाहीतर रव्याच्या गाठी होतील. आता दूध गरम केलेलं आहे, मी हळूहळू टाकणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याला थोडं थोडं हलवून पण घ्यायचे, नाहीतर गाठी होणार मग रव्याच्या.
आता गरम दूध टाकून झालेले आहे. आता रवा शिजायला आपण ठेवूया दोन ते तीन मिनिटात आपली मग खीर तयार होणार आहे. आता हे बघा, मस्त आपली रव्याची खीर तयार झालेली आहे. हा, तर मी आता इथे इलायची आणि जायफळची पूड टाकणार आहे. इलायची मी शेवटलाच टाकते कारण की त्याचा सुगंध तो शेवटपर्यंत टिकून राहतो आणि छान लागतो. मग आपण टाकूया. हे बघा, मस्त आपली रव्याची खीर दाटसर अशी छान झालेली आहे नैवेद्यासाठी, तुम्ही बघू शकता. आणि ही झटकीपट होणारी रेसिपी आहे आणि घरच्या साहित्यामध्येच होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला रव्याची खीर कशी वाटली आणि आवडली की नाही ते. हा, तर आता मी तुम्हाला मार्गशीर्षचं नैवेद्याचं ताट पूर्ण दाखवणार आहे. तर त्याचे दोन भागात मी व्हिडिओ बनवणार आहे. रव्याची खीर तर आपली झालेली आहे, अजून नैवेद्याच्या ताटामध्ये दोन भाज्याचं मी बनवणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा. आपली नैवेद्याची खीर अशी छान मस्त झालेली आहे, मऊ लुसलुसीत तुम्ही बघू शकता. ड्रायफ्रुट्स वगैरे पण छान ह्याच्यामध्ये आहेत. तर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की नैवेद्याची खीर कशी झालेली आहे आणि तुम्ही पण बनवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट्स करा. Bye bye.